या सिनेमाबद्दल मला हेच बोलायचं आहे की जेव्हा मी ही कहाणी लिहित होतो त्यावेळी मला हेच वाटलं होतं की जगात सक्सेसफुल लोक कसे असतात आणि अनसक्सेसफुल लोक कसे असतात, म्हणजे त्यांच्यात फरक काय असतो. तर हा माणूस इतका पडलेला असतो की त्यांनी जगात काही केलेलं नसतं. एका बाईच्या, एका मुलीच्या जीवावरती तो जगतोय आणि ती त्याला शिव्या देते आणि त्याला बेइज्जत करते, तर त्याचं अस्तित्व काहीच राहत नाही. ह्या परिस्थितीवर आल्यानंतर तो संत कसा होतो, त्याला कुठलीही पायवाट शोधावी लागते आणि त्या पायवाटाला सावली असते की नाही, ती नुसतीच पायवाट असते आणि ती उन्हात चमकते. ते दाखवायकरता मी 1.5 तास 1.75 तासाचा सिनेमा केला की बघा की फेलियर असं कोणी झालं तर त्यांनी निराश होऊ नये की त्याला काही असं होप नाही आहे फ्युचरमध्ये. आम्हा सगळ्यांना फ्युचरमध्ये होप असतं, आम्हा सगळ्यांना चान्स परत परत देव देतो, तर त्याला आम्ही घालवायचं म्हणजे चुकी करू नये. तर ह्या म्हणजे स्टोरीमध्ये हे असं येतं की तो एवढा गुन्हेगार, एवढा पापी, एवढा निर्लज्ज अनसक्सेसफुल माणूस तो शेवटी जाऊन हे होतो की त्याला म्हणतात की तू शिवचा अवतार आहेस आणि तू संत आहे, आणि तो म्हणतो मी संत नाही आहे, मी अवतार नाही आहे, मी या गोष्टींना मानत नाही. तर लोक त्याला मानू लागतात आणि ह्याच्यात जो प्रवास आहे तो प्रवास दाखवायचा मी प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये एक लव्ह स्टोरी पण आहे छुपलेली, पण त्याला मी जास्त महत्त्व दिला नाही आहे. जे स्पिरिच्युअल ॲस्पेक्ट आहे त्याला जास्त महत्त्व दिलं आहे. तर तुम्हाला विचार करायला हे पिक्चर मजबूर करणार आहे, म्हणून मी माझं हे आहे प्रार्थना आहे की जेवढे लोक बघतील याला ते तेवढे लोकांना ते तेवढं ते समजायला येईल. बस आता माझं बोलणं एवढंच आहे.
या सिनेमाचे कलाकार प्रमोद माळीजी आपल्या भूमिके, प्रसाद माळीजी आपल्या भूमिकेविषयी जरा थोडक्यात सांगतील.
नमस्कार, माझं नाव प्रसाद माळी. या फिल्ममध्ये मी कॅरेक्टर करतोय यशवंत नावाचा. सो हा गावचा एक छोटा सावकार आहे आणि त्याच्या हातात सगळी सूत्र आहेत गावातली. सो आमदारांना, नेत्यांना वगैरे खिशात घेऊन फिरणारा हा माणूस आहे. पण याचा देवावर अजिबात विश्वास नाही आहे. त्याच्या आयुष्यात अशा गोष्टी घडल्या आहेत की ज्यामुळे त्याचा विश्वास नाही आहे. सो या फिल्मच्या प्रोटॅगनिस्टमुळे त्याच्या आयुष्यातला नास्तिकतेकडून आस्तिकतेकडे कसा प्रवास घडतो अशी या कॅरेक्टरची जर्नी आहे. कॅरेक्टर सुरुवातीला फुल ब्लॅक शेडमध्ये दिसेल, नंतर मधला काही काळ ग्रे असेल आणि मग तुम्हाला प्युअर व्हाईट झालेलं दिसेल. अशा प्रकारचं हे कॅरेक्टर आहे. सो फिल्म बघाल, तुम्हाला ते जास्त अनुभवायला मजा येईल. Thank you.
या सिनेमाचे जे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहेत समीर सक्सेना, ते या सिनेमाविषयी दोन शब्द सांगतील.
ये पिक्चर में मैसेज है एंड वही मैं चाहूँगा कि आप सब जाके वो देखें एंड वेरी इंपॉर्टेंट मैसेज है आज के हिसाब से and with a good and great music, something different जो आजकल चालू है उससे हट के. So I would request everyone to please go and watch the movie and have a nice time. Thank you.
पत्रकार मित्रांना जर काही प्रश्न विचारायचे आहेत तर
कुणाची स्टोरी, म्हणजे त्या सत्य घटनेवर आधारित आहे काय? कसं आहे
काय
चित्रपट? कसा आहे, म्हणजे कुणाचे इन्स्पायर्ड स्टोरी आहे?
नाही, ही ऑफकोर्स इन्स्पायर्ड स्टोरी. म्हणजे अशी स्टोरी म्हणजे डोक्यामधनं निघत नाही ना. मला आठवतं फार वर्षापूर्वी, एक 30-40 वर्षापूर्वी मी एका छोट्या फार्ममध्ये राहत होतो आणि तिकडे एक छोटंसं गाव होतं, त्याचं नाव वारेट होतं आणि तिथे एक व्यक्ती होती ज्याला सर्व लोक संत मानायचे. तर मी त्या माणसावर काहीतरी अभ्यास केला होता आणि तिथून मला ती आयडिया 30-40 वर्ष माझ्या डोक्यातच राहिली. आता माझं वय जसं होत गेलं, मी म्हटलं एक की आज मी याला पिक्चर करणार आहे, आज करणार आहे, एवढे वर्ष चालली गेली. आत्ता मला वेळ मिळाला की मी हे पिक्चर करून दाखव की जे दिसतं ते नसतं, जी प्रार्थना असते ती मनापासून असते, ती दाखवून होत नाही. आणि देव आहे की नाही हा प्रश्न मी ह्याच्यावरती पिक्चर दाखवले की जेव्हा जेव्हा ह्याला म्हणतात की तू म्हणजे काय उपवास करतो, कशा करता, पावसा करता, तर तुझ्या भुकेनी ढगाचा संबंध काय? तू भुका राहशील, उपवास करशील, जीव देशील, पण ढगांना काय फरक पडणार? तर तो संत सेंट ऑफ वारेट असतो, तो ते त्यांना सांगतो की हाच प्रश्न तर मी देवाकडला विचारतोय की मी जे लोक मस्जिदीत जातात, मंदिरात जातात, चर्चमध्ये जातात, एवढे हे करतात, साष्टांग नमस्कार करतात, अभिषेक करतात, पूजा करतात, त्यांचं कोणी ऐकतंय की कोणी ऐकतच नाहीये. ते मूर्खासारखे जात आहेत देवळात, मंदिरात आणि बस हे करतायत आणि त्यांचं कोणी ऐकायलाच नाहीये. तर तो म्हणतो मी हा प्रश्न देवाला विचारतोय, तुम्ही मला कशाला विचारता? तर देव याचं उत्तर देईल की तो ऐकतो आहे, पण तो केव्हा केव्हा त्याचं उत्तरमध्ये नो असतो की हे मी तुम्हाला नाही देणार आहे. तर का असं असतं ते हे सर्व प्रश्न तुम्ही पिक्चर बघितल्यावर तुम्हाला क्लिअर होईल. पण ही सर्व स्टोरी एक रिअल घटना आहे, त्याच्यावर अवलंबून आहे.
30-40 वर्षापूर्वी एक हिंदी मूवी आली होती गाईड, त्याच्यावर आधारित आहे.
हा नाही, ह्याच्या गाईडमध्ये सिमिलॅरिटीज आहे. मला लिहिता नाही कळलं होतं की सिमिलॅरिटीज आहे, कारण एक गोष्ट अशी आहे की गाईड माझा सर्वात फेमस हिंदी सिनेमा आहे, माझा आवडता. त्याच्यापेक्षा मला कुठले पिक्चर आवडले नाही. मी जेवढे पिक्चर काढलेत अजूनपर्यंत त्याच्यामध्ये कुठे कुठे त्याचा टच येणारच. मग मी म्हणजे मला नाही ना लिहायला पण त्याचं हे असतं, पण तरी कुठून ना कुठून ते येतं. तर गाईडमध्ये ही सिमिलॅरिटी आहे की जेव्हा देवानंदला ते विचारतात की स्वामी तुम्ही म्हणजे हे चमत्कार तुम्ही करता, तर तुम्ही कोणी हे आहात का, जादूगर आहात का? तर तो म्हणतो की मला तर हे काय माहीतच नाही आहे.
तर तसंच हा पण हा माणूस जर तो म्हणतो मी उपवास ठेवतो देवाला प्रश्न विचारायला, त्याच्या पुढे मला माहीत नाही, जेव्हा जेव्हा उत्तर देईल तेव्हा बघू. पण म्हणतात ते उत्तर देण्याच्या आधी तुझा जीव गेला तर काय करशील? म्हणजे तेवढं तर मी बघून घेईन की देवाने माझा जीव घेतलाय आणि त्याच्यामध्येच सर्वांना उत्तर सापडेल. तर गाईडमध्ये एवढी सिमिलॅरिटी आहे त्याच्यामध्ये, पण बाकीचं सर्व वेगळंच आहे.
टीजर पाहताना आम्हाला म्हणजे कलाकारांचं लिप रिडिंग आणि डायलॉगचं वेगळं वाटतं की डब केलेलं पिक्चर आहे की असं काही वाटतंय?
हां, ॲक्च्युली हे आहे की जरा तर साऊंड्स आम्ही जेव्हा हां, नाही, कारण सॉंग्स नंतर रेकॉर्ड केले होते आम्ही, जे नव्हते इथे, तर पहिले
नाही, डायलॉगमध्ये पण वाटतंय थोडंसं त्यांचं लिप वेगळे हलतात आहे आणि शब्द वेगळे ऐकू येतात आहे असं दिसतंय.
नाही, त्याची कंपोजिशन तर स्वतःची आहे, म्हणजे असं कुठून घेतलेलं बॉरो केलेले ट्यून्स नाही आहेत. पण गोष्ट ही झाली होती की ते नंतर केलं होतं, तर त्याच्यामुळे साऊंड सिंकमध्ये, लिप सिंकमध्ये थोडंसं फरक आला आहे. आता आम्ही रिलीजच्या पहिले प्रयत्न करूया त्याला जेवढं काढू शकू तेवढं, आणि नाही काढता आलं तर मग जसं आहे तसंच आम्ही त्याला रिलीज करणार.
टीजरवर थोडंसं पिक्चर थोडा संथ वाटतोय, म्हणजे जरा फार आरामशीर चाललंय, संथ चाललंय, असं काही आहे का त्याच्यामध्ये जाणवलंय?
सिनेमाचा आपला एक तो एक वेगळा टोन ठेवलेला आहे आम्ही, की ती एका एका टोनवरच तो फिल्म चाललेला आहे व्यवस्थित.
अच्छा.
जेव्हा तुम्ही सिनेमा बघाल तेव्हा तुम्हाला ते जास्त अजून लक्षात येईल. अजून कोणाला काही विचारायचं असेल तर प्लीज.
एक सिमिलैरिटी गाइड और इसमें है, हेलो, एक सिमिलैरिटी गाइड और इसमें है कि music, the music will pick up like Guide.
But हाँ, बट ये गाइड के गाने नहीं, बिल्कुल बिल्कुल अलग है गाइड से, Like और ये गाना में एक्चुअली मैं आपका सवाल समझा नहीं सर, क्योंकि इसमें कोई लिप सिंक नहीं है गाने में।
Music will pick up like Guide.
नहीं, डायलॉग नहीं बोल रहा मैं, डायलॉग नहीं.
बराबर।